मित्रांनो, आपल्यासाठी एक मोठ्या बातमीचे मी स्पष्टीकरण करत आहे. ब्रेकिंग न्यूज, 1 कोटी 12 लाख कर्मचारी व पेन्शन धारकांना थेट लाभ, जाणून घ्या सविस्तर वृत्तांत. या संदर्भात बातमीचे टायटल आहे Salary Hike, 1 कोटी 12 लाख कर्मचारी आणि पेन्शन धारकांना थेट लाभ मिळणार. नमस्कार मित्रांनो, निवडणुकीनंतर कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये होणार मोठी वाढ. देशातील 1 कोटी 12 लाख कर्मचारी आणि पेन्शनधारकांना थेट लाभ मिळणार. तर चला पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी मित्रांनो, आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. अत्यंत महत्वाची, कामाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांनाही शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सध्या देशात सार्वत्रिक निवडणुका सुरू आहे. दरम्यान एक मोठी माहिती नवीन प्राप्त झाली आहे. नवीन सरकार स्थापन होताच कर्मचाऱ्यांना एक मोठी बातमी मिळणार असल्याचा दावा आता सूत्राकडून केला जात आहे. कारण आहे प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेल्या आठव्या वेतन आयोगाबाबत विभागीय अधिकाऱ्यांचे एकमत झाले आहे. यासाठी सर्व तयारी पूर्ण झाल्याचे सांगण्यात येत आहे. नवीन सरकार कोणत्याही पक्ष स्थापन करेल, पण आठवा वेतन आयोग लागू करण्यासाठी मात्र काम करणार आहे. आतापर्यंत देशात 7 वेतन श्रेण्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत. प्राप्त झालेल्या माहितीनुसार आता शेवटचा 7वा वेतन आयोग 28 फेब्रुवारी 2014 रोजी स्थापन करण्यात आला होता. तेव्हापासून कर्मचाऱ्यांना आतापर्यंत 7व्या वेतन आयोगानुसार पगार मिळत आहे. आता 8वा वेतन आयोगाच्या स्थापनेचा मुद्दा उपस्थित सर्व कर्मचाऱ्यांच्या मार्फत चर्चेला जात आहे. सरकारला 8वा वेतन आयोग स्थापन केल्याशिवाय गत्यंतर नाही. सध्या कर्मचाऱ्यांच्या 7व्या वेतन आयोगानुसार पगार मिळत असल्यामुळे अर्थसंकल्पात च्या दरम्यान 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेचा मुद्दा उपस्थित करण्यात आला होता. मात्र निवडणुका समोर ठेवून कोणताही वेतन आयोग स्थापन करण्यास अर्थमंत्र्यांनी नकार दिला होता.
पण आता आठवा वेतन आयोग नवीन सरकार आल्यावर लगेच लागू होऊ शकतो असेही सांगण्यात येते. त्यामुळे आता देशातील 1 कोटी 12 लाख कर्मचारी आणि पेन्शनधारकांना थेट फायदा मिळणार आहे. विभागीय अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार आता जानेवारी 2024 मध्ये आठवा वेतन आयोगाची ब्ल्यू प्रिंट तयार करण्यात आली आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यावर कर्मचाऱ्यांचे किमान वेतनही वाढणार आहे. निवडणुकीनंतर लगेच त्याची अंमलबजावणी केली जाईल असे अधिकारी वर्गाने सांगितले आहे. अधिकाऱ्यांनी आठव्या वेतन आयोग लागू करण्याची पूर्ण तयारी केलेली आहे. अधिकाऱ्यांची मान्यता साठी आठव्या वेतन आयोगाची फाईल तयार असल्याचा दावाही विशिष्ट सूत्राकडून केला जात आहे. त्यामुळे आता निवडणूक संपताच कर्मचाऱ्यांना पुन्हा पगारात वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि आता निवडणूक संपल्यानंतर आठवा वेतन आयोग लागू होईल आणि कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ होणार आहे. म्हणून हे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवले. पुन्हा भेटूया आपण नवनवीन अपडेट्स आमच्या Active Education युट्यूब चॅनल मध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत मित्रांनो आनंदी राहा. आजचा आपला दिवस आनंदाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्कार, आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आठवा वेतन आयोग देऊन व्हिडिओला आठव्या वेतन आयोगाची माहिती देऊन व्हिडिओला पूर्ण विराम देतो आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you very much, lot of thank.